panhala तालुक्यातील कोडोली इथलं रोटरी ग्रामसेवा केंद्र गेल्या 6 वर्षांपासून कार्यरत आहे. या केंद्राच्या वतीनं पन्हाळगड संवर्धनाचा महत्वाकांक्षी उपक्रम हाती घेण्यात येणार आहे. ग्रामसेवा केंद्राच्या उपक्रमांना शासनाच्या माध्यमातून सहकार्य मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक सतीश जाधव यांनी दिली. रोटरी ग्रामसेवा केंद्र वारणा परिसराच्या कार्यकारिणी पदग्रहण सोहळ्यात ते बोलत होते. रोटरी ग्रामसेवा केंद्राच्या नूतन कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न झाला. ग्रामसेवा केंद्राचे नूतन प्रेसिडेंट म्हणून प्रकाश सूर्यवंशी, सेक्रेटरी सचिन पाटील आणि ट्रेझरर उत्तम पाटील यांनी पदाची सूत्र स्वीकारली. मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक सतीश जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा झाला. रोटरी ग्रामसेवा केंद्र वारणा परिसरात करत असलेलं सर्वसमावेशक काम कौतुकास्पद आहे. या केंद्राला शासनाच्या माध्यमातून सहकार्य मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांचे स्वीय सहाय्यक सतीश जाधव यांनी दिली. तर रोटरी ग्रामसेवा केंद्रानं आपल्या व्यापक उपक्रमांची परंपरा यावर्षीसुद्धा कायम ठेवली आहे. डिस्ट्रिक्ट गव्हर्नर शरद पै यांच्या संकल्पनेतील उपक्रम राबवण्याबरोबरच पन्हाळगड संवर्धन, 500 मुलींना सायकल वाटप, महिलांसाठी कर्करोग प्रतिबंधक लसीकरण यांसारखे महत्वाकांक्षी उपक्रम राबवण्यासाठी रोटरी क्लब ऑफ Kolhapur सनराईजच्या माध्यमातून आवश्यक ते सर्व सहकार्य करू, असं रोटरी क्लब ऑफ Kolhapur सनराईजचे प्रेसिडेंट रोटेरियन दिव्यराज वसा यांनी सांगितलं. सेक्रेटरी रोटेरियन योगेश रास्ते यांनी रोटरी ग्रामसेवा मल्टीपर्पज क्रेडिट सोसायटीच्या वाटचालीचा आढावा घेतला. रोटरी ग्रामसेवा केंद्रातर्फे किल्ले पन्हाळगडावर जाणता राजा महानाट्याचे प्रयोग आयोजित करून 2 कोटी रुपयांचा निधी उभा करणार असल्याचं योगेश रास्ते यांनी सांगितलं. रोटरी ग्रामसेवा केंद्राचे गार्डियन युवा उद्योजक रोटेरियन विशाल जाधव, नूतन प्रेसिडेंट प्रकाश सूर्यवंशी यांनी ग्रामसेवा केंद्राच्या माध्यमातून पुढील वर्षभरात राबवल्या जाणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली. ग्रामसेवा केंद्राच्या सदस्यांच्या गुणवंत मुलांना सन्मानित करण्यात आलं. या समारंभाला रोटरी क्लब ऑफ Kolhapur सनराईजचे सदस्य रोटेरियन प्राध्यापक दयानंद देवमोरे, सचिन भांबुरे, राजेंद्र नवाळे, मावळते प्रेसिडेंट संदीप रोकडे यांच्यासह ग्रामसेवा केंद्राचे माजी पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.